साठी आपण आले.
आता निवडणूक लागलेली आहे, तर नगरपरिषदेने आम्हाला पत्र दिलेलं होतं, जे स्ट्रॉंग रूमची पाहणी करून घ्या आणि जिथं ते मतमोजणी करणार आहे त्या हॉलचंही पाहणी करायला सांगितलेली आहे. आणि इमारत फिट आहे किंवा स्ट्रॉंग रूम सुस्थितीत आहे, व्यवस्थित आहे, याचं प्रमाणपत्र द्यावं लागतं आम्हाला. त्या हिशोबाने मी आज आलो होतो आणि प्रत्यक्ष पाहणी केली. इमारत जरी आता ते वरच्या मजल्यावर बाहेरून काही ठिकाणी प्लॅस्टर निघालेलं दिसतं आहे, पण आतून हॉल पूर्णपणे चांगला आहे. स्ट्रक्चरली इमारत फिट आहे, काही प्रॉब्लेम नाही.
सर, त्याच्यावर जर मतमोजणीच्या टायमाला जी मतमोजणीचे अधिकारी, मतमोजणी उमेदवार आणि यांची जे संख्या आहे, या संख्येमुळे ते भार पेलणं होईल का?
हां हां. नाही, त्यांचं नियोजन म्हणजे त्या नियोजनाबाबत तेच सांगू शकतील, पण त्यांचं नियोजन बहुतेक असं आहे की 5 किंवा 6 टेबल लावणार आहे. त्यामुळे तुम्हाला जे वाटतंय की खूप गर्दी होईल तसं काही नाही, गर्दी लिमिटेडच राहील बघ एक एक राऊंडला.
असं.
त्या हिशोबाने त्यांचं नियोजन व्यवस्थित आहे.
कारण ते बिल्डिंग जे जीर्ण झालेली आहे ते आणि ते 1918मध्ये जिचे निर्मिती झालेली आहे, तर एवढे जुनाट.
हं, हं. जरी तुम्हाला असं वाटतंय बाहेरून काही वरचं छज्जाचं प्लास्टर निघालं म्हणून तुम्हाला जीर्ण वाटते, तिथं त्या हॉलला दर आठवड्याला त्यांच्या रेग्युलर मिटिंगा होतात, त्याच्यात 200 200 250 250 लोक असतात मिटिंगला हजर.
म्हणजे त्याच्यात मतमोजणी घ्यायला काय हरकत नाही असं.
काही प्रॉब्लेम नाही. नाही, स्ट्रक्चरली काही प्रॉब्लेम नाही. फक्त जी गर्दीचा विषय आहे ना, ते आता त्या टेबलची अरेंजमेंट किती करता जास्त लावले तर मग गर्दी होऊ शकते, पण त्यांचं नियोजन कमीच टेबल लावणार आहे, 5 किंवा 6.